नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच जुलै दोन हजार पंधरा रोजी जो M P S C A S O पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे तुम्हाला पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते, या पंधरा प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. आपण जर पाहिलं तर सहाय्यक पूर्व परीक्षा दोन हजार पंधराची जाहिरात होती. परीक्षा दिनांक होता पाच सात दोन हजार पंधरा आणि सेट ए मधील प्रश्न आपण घेत आहोत. तर अधिकचा वेळ न घेता आपण लगेच प्रश्न वाचन करूयात. प्रश्न आहे, काळी मृदा सुपीक असते, त्याचं कारण ओलावा टिकवून धरण्याची क्षमता जास्त असते. बरोबर आहे, कारण ब्लॅक सॉईलमध्ये मॉइश्चर जे काही होल्डिंग कॅपॅसिटी आहे ती जास्त आहे. म्हणजे पहिलं तर बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त सुपीक काळी मृदा आहे, जिला आपण रेगूर मृदा देखील असं म्हणतो, आणि ती पाणी धरून ठेवते. चुन्याचे प्रमाण अधिक असते. आता हे पण बरोबर आहे, कारण त्याच्यामध्ये पोटॅश, चुनखडी, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम हे घटक मोठ्या प्रमाणामध्ये असतात काळ्या मृदेमध्ये. ठीक आहे, म्हणून बी पण बरोबर येईल. चिकन मातीचे प्रमाण जास्त असते, आता हे क ही बरोबर येतं. आणि पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम कार्बोनेट देखील असते, जसं आपण आता म्हणू ना मॅग्नेशियम असतं, म्हणून अ ब क ड हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर तांबड्या मृदेसंदर्भातील विधाने पहा. तांबड्या मृदेसंदर्भात पहिलं विधान आहे ह्युमसचं प्रमाण जास्त असते, तर हे रॉंग आहे, कारण ह्युमस कमी असतं तांबड्या मृदेमध्ये, म्हणून अ रॉंग होईल. सेंद्रिय द्रव्याचं प्रमाण कमी असतं. सेंद्रिय द्रव्याचं प्रमाण कमी आहे म्हणजेच काय, ह्युमसचं प्रमाण कमी आहे, कारण जर त्याच्यामध्ये सेंद्रिय द्रव्यच नाही आहेत, पाला पाचोळा, ठीक आहे, तर जो डिस्ट्रॉय होऊ शकतो, म्हणून ह्युमस पण तिथं कमी असणार आहे. म्हणून ब बरोबर आहे, याचा अर्थ अ पण काय असणार आहे, ते चुकीचं असणार आहे, कारण ब काय म्हणतो, सेंद्रिय द्रव्याचं प्रमाण कमी आहे. त्यानंतर क काय म्हणते बघा, ॲल्युमिनियम ऑक्साईडमुळे तांबडा रंग प्राप्त होतो. तर तांबड्या मृदेला ॲल्युमिनियम ऑक्साईडमुळे तांबडा रंग प्राप्त होत नसून जे काही लोहाचे अंश आहेत त्यामुळे तांबड्या मृदेला तो लाल रंग प्राप्त झालेला आहे, किंवा फॅरोमॅग्नेशियममुळे लाल रंग लाल रंग प्राप्त झालेला आहे, म्हणून क पण चुकू लागलं. आता पण पर्याय कसे दिलेत बघा त्यांनी.
अ आणि ब बरोबर आहेत, ब आणि क बरोबर आहेत, अ आणि ब बरोबर नाहीत, अ आणि क बरोबर नाहीत. तर अ आणि क बरोबर नाहीत असं घ्यावं लागेल. हे बघा, अ चुकीचा आहे आणि क चुकीचा आहे, फक्त ब बरोबर आहे. पण फक्त ब बरोबर असं दिलंच नाही, म्हणून अ आणि क बरोबर नाहीत अशा पर्यायाची आपल्याला निवड करावी लागेल. त्यानंतर भारताची दक्षिण उत्तर लांबी सर्वांना पाठ आहे की आपण जर भारताचा जर संदर्भ घेतला, समजा हा जर आपण भारताचा नकाशा मांडला तर हे पाठ करून टाका की भारताची दक्षिण उत्तर लांबी ही तीन हजार दोनशे चौदा आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर येते. ठीक आहे. आणि भारताची पूर्व पश्चिम लांबी ही दोन हजार नऊशे तेहतीस आहे, दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आहे, म्हणजे ही आडवी अशी, आणि उभी किती आहे तर तीन हजार दोनशे चौदा. ठीक आहे. त्यानंतर दख्खन पठाराची उंची, तर आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केला. काय विधानं दिली आहेत बघा. बॉक्साईट क्रोमाइटचे उत्पादन केले जाते, बॉक्साईटपासून क्रोमाइटचे उत्पादन केले जाते. आपल्याला हे माहिती आहे की जेवढा बॉक्साईट उत्पादित केला जातो त्याच्या ऐंशी टक्के बॉक्साईट जो आहे हा ॲल्युमिनियम निर्मितीसाठी यूज केला जातो, ना की क्रोमाइट. म्हणजे अ रॉंग आहे, अ रॉंग आहे आपल्याला लक्षात यायला. त्याच्यानंतर दुसरं विधान आहे, सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात बॉक्साईट सापडते, हे बरोबर आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यातील तुंगार टेकड्यामध्ये बॉक्साईट साठे आहेत, हे पण बरोबर आहे. मग आता उत्तर काय घ्यायचं, ब आणि क बरोबर आहेत, हेच उत्तर घ्यावं लागेल, ब आणि क बरोबर आहेत. ठीक आहे. त्यानंतर विधानं काय दिली आहेत बघा. कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात जांभा खडकाची पठारे आहेत. कोकण किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये जांभा खडकाची पठारे आहेत. आपल्याला माहिती आहे की जांभी मृदा कोकणामध्ये आढळते. या लॉजिकवरून पण आपण हे उत्तर काढू शकलो असतो, म्हणजे अ बरोबर आहे. जांभा दगड हा बेसॉल्टच्या कायिक विदारणामुळे तयार होतो. तर जांभी मृदा किंवा जांभा जे काही अंश आहेत तर हे याचा संदर्भ हा केमिकल वेदरिंगशी आहे, बरोबर आहे. म्हणून ब चुकला, म्हणजे रासायनिक विदारणासोबत होता संबंध. महाराष्ट्राच्या ऐंशी टक्के भूप्रदेशावर क्रिटॅशियस कालखंडात लावाचे थर आहेत, हे बरोबर आहे. म्हणजे अ आणि क बरोबर आहे, अ आणि क बरोबर आहे, पण असा पर्यायच नाही, असा पर्याय नाही. अ आणि क बरोबर आहे असा पर्यायच नाही. मग आता उत्तर काय घेणार आपण, मग ब चुकीचा आहे ना, हे बघा फक्त विधान ब बरोबर नाही म्हणून आपण दोनला निवडूयात, कारण अ आणि क बरोबर आहे असा पर्यायच नाही, पण ब चुकीचा आहे असा पर्याय आहे म्हणून ते निवडू उत्तर.
थोडंसं त्यांनी पर्याय देऊन आपल्याला कॉम्प्लिकेटेड करायचा प्रयत्न केला आहे. तर इथं तुम्ही काळजीपूर्वक प्रश्नांचं आणि पर्यायाचं वाचन करायचं आहे. नाही म्हणलेत की हो म्हणलेत, चूक म्हणलेत की अचूक म्हणलेत, हे थोडंसं आपण त्याची केअर करूनच आपण ते रीडिंग केलं पाहिजे. तर परत तसाच त्याच पद्धतीचा प्रश्न आहे बघा. विधान काय म्हणतं? अ उष्णकटिबंधीय सदाहरित वने सह्याद्रीच्या पश्चिमेकडील उतारावर आढळतात. आता हे वाचलं कीच लक्षात येतं की अरे हे बरोबर आहे. काय जनरली ज्यावेळेस सह्याद्री म्हणतो ना आपण आणि सह्याद्रीच्या पश्चिम, बघा सह्याद्रीच्या पश्चिमेला आपल्याला माहिती आहे की नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो प्रतिरोध प्रकारचा, कुठं? सह्याद्रीचा पश्चिम भागामध्ये. आणि सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. आता हे काय म्हणालं पहिलं विधान की सदाहरित वन सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर आढळतात का? तर हो, लॉजिकली ते बरोबरच आहे. आता ब कडे जाऊ. उष्णकटिबंधीय सदाहरित वनातील वृक्षांची पाने रुंद असतात. ब पण बरोबर आहे. कुठल्याही तुम्ही जगातल्या कुठल्याही प्रदेशामधील सदाहरित वनांचा जर विचार केला इतर वनांच्या तुलनेमध्ये तर सदाहरित वनांचं लाकूड टणक असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे वर्षभर हिरवे असतात आणि तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते रुंद पर्णी असतात. म्हणून ब सुद्धा इथे बरोबर आहे. त्याच्यानंतर क काय म्हणते बघा, पळस, शिसम, खैर वृक्ष प्रामुख्याने सदाहरित. आता आता आपण हे सर्व याच्यातून बघा दोन तर कन्फर्म माहिती आहे आपल्याला, खैर काटेरी आहे म्हणजे ते सदाहरित नसतं, उन्हाळ्यामध्ये पाने गाळतं ते. आणि पळस तर आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये पळसाचे पण पाने पडतात, म्हणजे तो पण काय येतो मोसमीमध्येच येतो तो पण, किंवा क जो पानझडीमध्ये येतो. म्हणून क इथं कटला, तो सदाहरित नव्हे. म्हणून अ आणि ब बरोबर असा आपल्याला पर्याय निवडायचा आहे, अ आणि ब बरोबर, पण तसा पर्यायच नाही. मग क चूक आहे असा पर्याय आहे का? मग तिथे जा, फक्त क बरोबर नाही. हां, म्हणजे मग आपण उत्तरापर्यंत पोहोचू, फक्त क बरोबर नाही. जोड्या लावायच्या आहेत, तर आपण जर पर्याय क्रमांक चार जर निवडला तर आपल्या सर्व जोड्या जुळून जातील. त्यानंतर प्रश्न आहे, कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे यांनी निश्चित केलेली आहे. हा ब हा पण आपल्या जवळपास पाठ असणारा प्रश्न आहे की सर्वात शेवटीला नदी आहे कोकणला तेरेखोल आणि सर्वात उत्तरेला आहे दमनगंगा. म्हणजे इथं जर आपण योगायोगानं मॅप पण घेतला आहे, हे बघा दमनगंगा सर्वात उत्तरेला पालघरमध्ये, हे बघा इथे मॅप पण आहे आणि आपण इथं एका टेबलमध्ये पण दाखवल्यात डिस्ट्रिक्ट वाईज ते स्ट्रक्चर कसं आहे त्यांच्या रिव्हरचा. तर लास्टला या पार सिंधुदुर्गमध्ये हे बघा शेवटची तेरेखोल, ठीक आहे, म्हणजे उत्तरेला दमनगंगा आणि दक्षिणेला तेरेखोल. मग आता पर्यायमध्ये जा, म्हणजे दमनगंगा ते तेरेखोल नदीपर्यंत कोकणचा विस्तार झालेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? अंजीर म्हटलं की महाराष्ट्रातलं सर्वात प्रसिद्ध ठिकाण आहे ते, की जे आपल्या पाठच पाहिजे, राजेवाडी. आलं लक्षामध्ये? राजेवाडी, पर्याय क्रमांक तीन. वसईच्या केळी प्रसिद्ध येतं, सिंधुदुर्गमधले वेंगुर्ला, मालवण इथं काजू प्रसिद्ध येतं. ठीक आहे, हे थोडंसं आपल्याला माहिती घ्यावं लागणार आहे. इथे मात्र अंजीर पीक म्हणलं की राजेवाडी हे एकदा पाठ करून ठेवा. आणि वसई पण परीक्षेला विचारले, वसईच्या केळी प्रसिद्ध आहेत, हे पण थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर एकूण बॉक्साईट उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन बिहार राज्यामध्ये होतं? आता हा प्रश्न आयोगानं कॅन्सलच केला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार. आता पहिले तुम्ही हे समजून घ्या की रेखावृत्तीय विस्तार म्हणजे काय. आपल्याला माहिती आहे की पृथ्वी गोलावरील जे उभ्या काल्पनिक रेषा आहेत, पृथ्वी गोलावरल्या ज्या उभ्या काल्पनिक रेषा आहेत त्यांना म्हणतात रेखावृत्त, आणि पृथ्वी गोलावरील ज्या आडव्या काल्पनिक रेषा आहेत त्यांना म्हणतात अक्षवृत्त. तर आपल्या महाराष्ट्राचा जो रेखावृत्तीय विस्तार आहे तो आहे बहात्तर अंश सहा मिनिटे ते ऐंशी अंश नऊ मिनिटे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बहात्तर अंशमध्ये इथून सुरू होतो बहात्तर, बहात्तर अंश ऐंशी मिनिटे पूर्व ते मग आता इथं त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, ठीक आहे, एकोणऐंशी, ऐंशी, म्हणजे ऐंशी मिनिटे हे ऐंशी व हे ऐंशी मिनिटे ऐंशी अंश नऊ मिनिटे, म्हणजे कुठून ते कुठे बहात्तर ते ऐंशी हजार. ठीक आहे, हे झाले अक्षवृत्ते, सॉरी रेखावृत्ते. आणि आडवे जे आहेत ते काय आहेत, अक्षवृत्त आहेत. मग आडवा किती आहे म्हणजे अक्षवृत्तीय विस्तार किती आहे, तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आहे पंधरा अंश चौवेचाळीस मिनिटे उत्तर ते बावीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त. आणि रेखावृत्तीय विस्तार आहे बहात्तर अंश सहा मिनिटे पूर्व ते ऐंशी अंश नऊ मिनिटे पूर्व.
परत एकदा विधानावर प्रश्न आलाय. नंदादेवी शिखराची उंची सात हजार आठशे सतरा मीटर आहे. आता हा प्रश्न भारताच्या प्राकृतिक रचनेवर आधारित विचारला आहे शिखरांवर, आणि याच्यामध्ये तुम्हाला काही लॉजिक लावता येत नाही. इथं आपल्याला नंदादेवी शिखराची डायरेक्टच मन विधान दिले की नंदादेवी शिखराची उंची सात हजार आठशे सतरा आहे का? हो, हे बरोबर आहे. हिमालयातील जोजिला खिंडीतून श्रीनगर ते लेह मार्ग जातो, आपल्याला माहीत नाही. बद्रीनाथ शिखराची उंची गंगोत्री शिखरापेक्षा कमी आहे. बद्रीनाथची किती आहे? सात हजार एकशे अडोतीस मीटर. गंगोत्रीची किती आहे? सहा हजार सहाशे पंधरा मीटर. मग कुणाची जास्त आहे? बद्रीनाथची. इथं ओळ काय सांगायला की बद्रीनाथ शिखराची उंची गंगोत्री शिखरापेक्षा कमी आहे. रॉंग झाला ना मग हा क काय झाला? रॉंग झाला. म्हणजे आता बघा अ तर आपल्याला माहिती आहे कन्फर्म बरोबर आहे अ म्हणजे, आणि क तर रॉंग आहे, म्हणजे अ आणि ब सुद्धा विधान मग बरोबर येतं. कधी कधी काय होते बघा, एक विधान आपल्याला माहीत जरी नसलं पण एका विधानामुळं आणि त्यातले पर्याय तसा नसल्यामुळं आपल्याला माहिती आहे का आता ब सुद्धा काय बरोबर आहे, अ आणि ब विधाने बरोबर आहेत. त्यानंतर परत एक विधान, ठाणे जिल्ह्यातील अकलोली येथे गरम पाण्याचे झरे आहेत. हे अ कन्फर्म बरोबर आहे पहिलं. ब गुहागर पर्यटन क्षेत्र चिपळूण शहराच्या पूर्वेकडे आहे. आता गुहागर त्यांनी तालुका विचारला तर मग तो पूर्वेकडे असं बरोबर होतं, पण ते चिपळूण शहरातलंच गुहागर एक पर्यटन केंद्र आहे बहुतेक, का कारण ते उत्तरेला आहे म्हणून ब कटला. उरुळी कांचन येथे वैद्यकीय पर्यटन केंद्र आहे का? तर हो, म्हणजे अ आणि क हे बरोबर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक चार. आणि एक शेवटचा प्रश्न आहे, पीठ हा उत्कृष्ट प्रकारचा कोळसा आहे. रॉंग, कारण आपल्याला माहिती आहे की कोळशाचे चार त्याच्या क्वालिटीवरून टाईप्स आहेत. अँथ्रासाईट सर्वात शुद्ध आहे, बिटुमिनस दोन नंबरचा, लिग्नाईट तीन नंबरचा आणि पीठ सर्वात निकृष्ट आहे, लास्टवाला आहे पीठ. आणि ओळ काय सांगू लागली की पीठ हा उत्कृष्ट आहे ना, निकृष्ट आहे ना तो, म्हणजे अकन्फर्म चुकलं. ब काय म्हणते बघा, भारतातील सत्त्याण्णव टक्के कोळशाचे उत्पादन टर्शरी विभागातून होते, नाही गोंडवाना विभागातून होते, म्हणजे ब पण चुकला, ब पण चुकला. क काय म्हणते बघा, बिहार मधील कर्णपुरा येथून कोळशाचे उत्पादन घेतले जाते. बिहारमधून कर्णपुरा येथे, आता जनरली झारखंड वगैरे उडीसा या भागामध्येच कोळसा आहे, तरी पण अ आणि ब चूक आहेत असं विधानच नाही आहे.
अ आणि ब चूक आहेत असं विधानच नाही आहे, म्हणजे अ ब आणि क पण चूक आहे याचा अर्थ. म्हणजे आता समजा आपल्याला क बद्दल नॉलेजच नाही, पण अ ब चूक कन्फर्म आहे, मग अ ब आणि क नाहीत असाच एक पर्याय आहे तुमच्याकडे, दुसरा नाही आहे. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. म्हणजे विधानं दिल्याच्या नंतर किमान आपल्याला जर एक दोन विधानं माहीत असतील तरीही आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. अशा पद्धतीनं आपण ए एस ओ दोन हजार पंधरामध्ये झालेला जो पूर्व पेपर आहे त्या पेपरमधील जॉग्राफीच्या प्रश्नासंदर्भात चर्चा केली. वेळ मिळाल्यास आपण परत जे काही पेपर बाकी आहेत अजून तेरा चौदाचे त्यांच्यावरही व्हिडिओ बनवू आणि मेन्सवरही आपण व्हिडिओ सिरीज बनवूयात. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.